नमस्कार. निरूपावरती पंकजने हात उचललेला असतो, त्यामुळे निरूपाच्या डोक्याला मार लागलेला असतो आणि सत्याला मात्र ते अजिबात बघवत नाही. तेव्हा सत्या पंकजच्या अंगावरती धावत जातो आणि पंकजच्या सटकन अशी कानाखाली मारतो आणि पंकजला बोलतो, तुझी हिंमत कशी झाली तिच्यावरती हात उचलायची? एक गोष्ट लक्षात ठेव, तिच्यावरती हात उचलायचा नाही हा. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने ओरडते, सत्या तुला माझी काळजी दाखवायची गरज नाहीये आणि तू तर याच्यामध्ये पडूच नकोस. तुला एकच गोष्ट शेवटची सांगते, माझ्या बबड्यावरती हात उचलायचा नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तर बघ. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती सत्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि सत्याला बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, माझा तू मुलगा कधीच नव्हतास आणि कधीच नसणार आहेस. हे ऐकल्यानंतर सत्याला खूप वाईट वाटतं. तेव्हा मात्र मीराचा राग खूपच अनावर होतो. त्याच वेळेला लगेच सुधाकर राव बोलतात, अगं निरूपा काय बोलतेस तू हे? अगं त्याला तू जन्म दिलायस आणि तूच त्याच्याशी असं वागतेस? निरूपा अगं जरा तरी विचार कर, तू असं का वागतेस निरूपा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा उगाच तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा तुम्ही सर्वांनी, माझ्या बबड्याच्या वाटेला कुणीही जायचं नाही. तेव्हा मात्र मीरा पुढे होते आणि मीरा निरूपाच्या सटकन अशी कानाखाली मारते. तेव्हा मात्र निरूपाचा चेहरा चांगलाच पडलेला असतो. निरूपा लगेच मोठ्याने बोलते, हिंमत कशी झाली तुझी माझ्यावरती हात उचलायची? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? त्यावेळेला मीरा बोलते, तुमची लायकी आहे का यांच्या समोर उभं राहण्याची? तुम्ही माझ्या नवऱ्यावरती हात उचलला, त्यांचा अपमान केलात, पण ज्या मुलाला पाठीशी घालता, ज्या मुलाची कायम बाजू घेत आलात, त्या मुलाने मात्र तुमच्यावरती हात उचलला. बाईसाहेब जरा ओळखायला शिका माणसं. जर का ती ओळखलीत ना तर बरं होईल, नाहीतर आयुष्यभर अशाच रडत राहाल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए गप्प बस, तू नको मला सांगूस माणसं कशी ओळखायची आणि कशी नाही ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला तुम्हाला सांगायची गरज सुद्धा वाटत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाहीत आणि तुमची लायकीच नाहीये सुधारण्याची. तेव्हा मात्र मीराची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मीरा सत्याजवळ जाते आणि सत्याला म्हणते, कोणासाठी रडताय तुम्ही? या बाईसाठी? या बाईसाठी रडायची तुम्हाला गरजच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, रडायचंच असेल ना तर स्वतःसाठी रडा.
कारण तुमच्या मनाला तुम्ही सांगा की या बाईचा यापुढे विचार करायचा नाही. मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगत आले की सासूबाईंना समजून घेत जा, समजून घेत जा, पण नाही, या बाईची ती लायकीच नाही आहे तुमचं प्रेम मिळवायची. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलता, सत्या अरे बरोबर बोलतेय मीरा, या निरूपाला ना तिची लायकीच दाखवायला पाहिजे. आणि काय रे पंकज, किती खोटारडेपणा करतोस आणि स्वतःच्या आईवरती हात उचलतोस. तेव्हा लगेच निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका बोलते, ते काही असलं तरी मीरा तू हे योग्य केलं नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे तू मला सांगू नकोस, तुझा नवरा प्रत्येक वेळेला चुकतो आणि तू त्याला पाठीशी घालतेस ते आधी बघ, कारण तुझ्या या अशा वागण्याला ना काहीच अर्थ नाहीये देविका. मला पूर्णपणे खात्री आहे या हे गिफ्ट जे तुम्ही आणलंयत ना ते गिफ्ट आणण्यामागे सुद्धा काही ना काहीतरी तुमचा घोटाळाच असणार. देविका, तू काही ना काहीतरी या पंकजच्या मनात भरवलंच असणार. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, देव ए मीरा, उगाच काही बोलू नकोस, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका मी काही तुला ओळखत नाही अशातला भाग नाही, चांगलंच ओळखते मी तुला. दुसऱ्यांच्या पैशावरती तुमचा नेहमीच डोळा असतो. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी तुम्ही सासूबाईंची काळजी कधीच घेऊ शकत नाही आणि माझ्या नवऱ्या एवढी तर नाहीच नाही. आणि माझा नवरा कसा आहे आणि कसा नाही हे दुसऱ्याकडून ऐकण्याची मला गरज नाही. सासूबाई, तुम्ही हिरा पारखायला चुकताय. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, सत्या अरे ऐकून तरी घे. तेव्हा सत्या बोलतो, नाही, आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी शांततेने घेतल्या, पण आता नाही या, आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय माझ्यासाठी समाप्त. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्याला कसली लाज आहे, त्याला कसलीच लाज नाही, फक्त त्याला बायकोच्या तालावरती नाचायचं माहिती आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा आजपर्यंत मी तुझा विचार केला, तुझ्या बाजूने उभं राहण्याचा प्रयत्न केला, कारण माझी धूमकेतू म्हणत होती ना म्हणून, पण तू मात्र त्या लायकीचाच नाहीयेस आणि मला हे कळून चुकलंय आणि यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, सत्या कोणाशी बोलतोयस तू, माझ्याशी? तुझी हिंमतच कशी झाली रे माझ्याशी असं बोलायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब अजून तुम्ही यांची हिंमत नाही बघितलीत आणि जर का ती बघितलीत ना तर तुमच्याच पायाखालची जमीन सरकेल. बाईसाहेब तुम्ही कसं वागता ना ते बघा.
तेव्हा मात्र मोठ्यानी काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मीरा सत्याचा हात धरते आणि सत्याला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणासाठीही अडून राहायची गरज नाहीये, स्वतःचा विचार करा, स्वतःचा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पुरे, मला तर हा विषयच वाढवायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद राहिला ना तर बरं होईल, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि ती सत्याचा हात धरते आणि सत्याला रूममध्ये घेऊन गेलेली असते. तेव्हा सत्या खूपच रडत असतो. त्यावेळेला मीरा बोलते, कोणासाठी रडताय? त्या निरूपासाठी? अहो तिच्यासाठी रडायची गरजच नाही, कारण ती ओळखायला चुकलीये तुम्हाला, आणि तुम्ही का रडताय? मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही स्वतःच्या डोळ्यातून पाणी नाही काढायचं. तुम्ही एक चांगला मुलगा, एक चांगला नवरा आहात, मला पूर्णपणे खात्री आहे. पण त्या बाईला मात्र तेवढी अक्कल नाही. तिला तिच्या त्या बबड्याच्या तालावरती नाचायचं आहे ना, नाचू देत, पण एक दिवस तोच बबड्या तिच्या पाठीत खंजीर खुपसेल ना, तेव्हा तिला तुमची गरज वाटेल. काय आहे ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणालाही गरजेपेक्षा जास्त स्थान देऊ नका. हे मी तुम्हाला सांगत आले, पण तुमचा हा स्वभाव मात्र तुम्हाला धोक्यात आणतो. आज तुम्हाला पुढे पुढे करायची गरजच नव्हती, सासूबाईंनी बघितलं असतं काय करायचं ते, पण तुमचं मात्र आईवरचं प्रेम जागं झालं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू अशी कशी काय बोलतेस ग? धूमकेतू मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. तेव्हा मीरा बोलते, कसली अपेक्षा? तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू मी निरूपावरती कितीही चिडत असलो, रागवत असलो तरी तिच्यावरती कोणीही हात उचललेला मला चालणार नाही हा. हे ऐकल्यानंतर मीरा बोलते, मग आहे ना तुमचं तुमच्या आईवरती प्रेम, मग आईने एक कानाखाली मारली म्हणून काय झालं? आज मी सासूबाईंवरती हात उचलला कारण सासूबाईंचं चुकलं. त्या पंकजच्या नजरेत तुम्हाला साप पाडण्याचा प्रयत्न करत होत्या. खरं त्या पंकजची लायकी आहे का त्याच्या नजरेत पाडायची? पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी निरूपाच्या नादाला लागायचं नाही, कळतंय का? इकडे मात्र निरूपा तिच्या रूममध्ये असते आणि ती आरशासमोर उभी राहिलेली असते. तेवढ्यात तिथे पंकज आलेला असतो आणि पंकज बोलतो, मम्मा मम्मा माझं ऐक तरी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कोण मम्मा? मी तुझी मम्मा वगैरे कोण नाही. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथनं निघायचा, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये, आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला मीरा मोठ्यानी बोलते, बबड्या ऐकलं नाहीस का बाईसाहेबांनी काय सांगितलं ते? तेव्हा लगेच निरूपा बोलते, दुसऱ्यांच्या खोलीमध्ये चोरून ऐकण्याची गरज नाही. तेव्हा मीरा बोलते, मला नाही गरज वाटत त्याची.
मी इथून सहजच जात होते तेव्हा तुमचा आवाज माझ्या कानावर ती पडला म्हणून मी बोललो. आणि खरं सांगायचं तर सासूबाई, एक गोष्ट लक्षात ठेवा, उगाचच गोष्टी वाढवू नका आणि इथल्या इथे सर्व गोष्टी या बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला चांगलाच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, बस बबड्या, तू आत्ताच्या आता माझ्या रूम मधून चालता पड. आणि ती त्याला धक्के मारून बाहेर काढत असते. तेवढ्या देविका बोलते, आई आई असं काय करताय तुम्ही? आई प्लीज समजून घ्या ना, आई प्लीज असं नका ना वागू, तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका तुझ्या नवऱ्याला घ्यायचं आणि इथून चालतं पडायचा. देविका तुम्हाला काय वाटलं ग, तुम्ही मला फसवाल आणि मी फसेन? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा मात्र देविका बोलते, काही एक गरज नाहीये, मी काही एक चुकीचं वागलेली नाही आणि मला पूर्णपणे खात्री आहे की मी काय योग्य वागली आणि काय नाही ते. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, बबड्या तू मला फसवलंस. अरे मी तुला चाळीस हजार रुपये आणून दिले होते, पण ते चाळीस हजार रुपये मात्र तू स्वतःवरती उ- उधळलेस. असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मीरा बोलते, कारण त्याची लायकीच आहे ती, स्वतःच त्याला काही कमवता येत नाही आणि दुसऱ्यांच्या पैशावर त्याला उड्या मारायच्या माहिती आहेत. हे ऐकल्यानंतर निरू निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा पंकजचा हात धरते आणि त्याला बेडरूम मधून जोरात बाहेर ढकलून देते. आणि निरूपा पंकजला बोलते, पंकज यापुढे माझ्या घरात यायचा प्रयत्न करायचा नाही, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. आत्ताच्या आता तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं. तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतो, असं काय करतेस तू, मला समजून तरी घे, माझं काय चुकलंय? माझं तर काहीच चुकलेलं नाही, तरी सुद्धा तू मला शिक्षा का देतेस, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पंकज मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीये, सांगितलं ना तुला, तरी सुद्धा तू वेड्यासारखं नको वागूस. पंकज प्लीज तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र पंकजची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला हा विषयच वाढवायचा नाहीये मम्मा, मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मात्र अजिबात माझं ऐकतच नाहीयेस.
त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, काय ऐकायचं तुझं, तूच सांग ना, काय ऐकायचं मी तुझं? मला हा विषय नाही वाढवायचा आहे बबड्या. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. बबड्या, या विषयाचा मला कंटाळा आला. आज तू माझ्या पाठीत खंजीर खुपसलास माझ्या. बबड्या, हा विषय मला वाढवत नाही बसायचा, प्लीज तू इथून निघून जा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सगळं संपल्यातच जमा आहे, कुणीही माझा विचार करत नाहीये. आता मात्र तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण लवकरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तेव्हा मात्र तुम्हालाच धक्का बसेल. तर इकडे सुधाकर राव पंकजला बोलतात, पंकज हे काय करून बसलास तू? अरे निरूपाच्या मनातूनच उतरलास आणि तुझ्या या अशा वागण्यापायी माझ्या सत्याला सत्याला मात्र सगळं सहन करावं लागलं. अरे का असं वागतोस पंकज, का दुसऱ्याला त्रास देतोस? पंकज प्लीज असं नको ना वागत जाऊस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मी काही चुकीचं वागतो असं मला तरी वाटत नाही, पण तुम्हाला जर का असं वाटत असेल तर प्लीज तुम्हाला जे पाहिजे त्या गोष्टीचा विचार करा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पुरे झालं, आता हा विषय मला वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथे बंद झाला तर बरं होईल आणि तू तू स्वतःचा थोबाड घे आणि इथून निघून जा. परत मला तुझ्याशी काही एक बोलण्यात इंटरेस्ट नाही. हे ऐकल्यानंतर पंकज चांगलाच हादरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने निरूपाला योग्य ते उत्तर दिलंय का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.